DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड शहरातील काही गृहनिर्माण संस्थांनी नियमित खर्च भागवण्यासाठी इमारतींवर तसेच आवारामध्ये होर्डिंग उभारल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे अनधिकृत होर्डिंग उभारणाऱ्या गृहनिर्माण संस्थांवर गुन्हे दाखल करण्याचा इशारा महापालिकेने दिला आहे. तसेच होर्डिंगवरील कारवाईचा खर्चही वसूल केला जाणार आहे. मोशीतील होर्डिंग कोसळल्यानंतर महापालिकेने शहरातील अनधिकृत होर्डिंगचे सर्वेक्षण केले. यामध्ये 24 होर्डिंग अनधिकृत आढळले असून होर्डिंगधारक, होर्डिंगवरील जाहिरातदार आणि जागा मालक अशा 72 जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. परवानगीपेक्षा मोठ्या आकाराच्या 341 होर्डिंग धारकांना नोटिसा बजावल्या आहेत. जाहिरात आणि फलक नियंत्रण नियमानुसार खाजगी जागेत होर्डिंग उभारण्यासाठी महापालिकेची पूर्व परवानगी घेणे आवश्यक आहे. शहराच्या सौंदर्यात भर घालण्याच्या दृष्टीने सर्व अनधिकृत होर्डिंग काढले आहेत. परंतु शहरातील काही गृहनिर्माण संस्थांनी त्यांचा नियमित खर्च भागवण्यासाठी त्यांच्या मालकीच्या जागेत इमारतींवर होर्डिंग उभारल्याचं निदर्शनास आलं आहे. राज्य शासनाच्या जाहिरात फलकाबाबतच्या 9 मे 2022च्या अधिसूचनेनुसार ज्या इमारतींची स्थिरता प्रमाणपत्र नाही, इमारतींबाबत महापालिका स्तरावर न्यायालयामध्ये कारवाई प्रलंबित आहे, इमारतीच्या मालमत्ता कायदेशीररित्या काम थांबवण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. संपूर्ण इमारत अनधिकृत असेल, इमारत धोकादायक म्हणून घोषित करण्यात आली किंवा धोकादायक म्हणून नोटीस बजावलेल्या इमारतींवर होर्डिंग उभारता येत नाहीत. स्थापत्यविषयक लेखापरीक्षण शासन किंवा महापालिका संरचना अभियंत्यांकडून संरचना मजबूतीचे प्रमाणपत्र सादर केल्यास परवानगी अर्जासोबत गृहनिर्माण संस्थेच्या सर्वसाधारण सभेने होर्डिंगसाठी परवानगी दिल्याचे ना हरकत प्रमाणपत्र किंवा संस्थेच्या सभासदांपैकी 2/3 सभासदांच्या सहमतीने दिलेले ना हरकत प्रमाणपत्र, ना हरकत प्रमाणपत्रात संस्थेच्या सर्वसाधारण सभेने रीतसर मंजुरी दिलेल्या ठरावाची प्रमाणित प्रत सादर केल्यास होर्डिंग उभारण्यास परवानगी दिली जाईल, असे महापालिकेने स्पष्ट केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.